shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 एप्रिलला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत chaitrapornima. तसेच या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता म्हणून जन्म उत्सव हा साजरा केला जातो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. या पौर्णिमेला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. chaitrapornima हा दिवस धन, समृद्धी आणि विपुलतेसाठी, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक अतिशय शक्तिशाली काळ मानला जातो. आणि या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि त्याच वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते.
प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हनुमान हे जे देवता आहे तर हे संकट, विघ्न, अडचणी दूर करणारे आणि इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जाते. त्यामुळे या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं ही कितीही लहान असेल किंवा कितीही मोठी असेल तर सर्व मुलांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करता येणार आहे. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल, सतत मुलं आजारी पडत असेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या मुलांमध्ये निर्माण होत असतात. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का तर नाही, घरातील सदस्यांची सुद्धा नजर ही मुलांना खूप लवकर लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागते. आणि जेव्हा मुलांना नजर लागते तेव्हा मुलं हट्टीपणा, किरकिर, चिडचिड करत असतात. आणि म्हणून विशेष स्थितीवरती जर आपण मुलांसाठी काही उपाय जर केले तर यासारखे दोष जे आहे ना ते नष्ट होतात. तसेच तुमची मुलं जर अभ्यास करत नसेल, मुलांना अभ्यास करायचं मन होत नसेल, काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती परंतु अचानक मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं वाईट व्यसनी लागलेली आहेत किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नाही, विवाह योग जुळून येत नसेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी हे नेहमी सुखरूप राहावे, त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही संकट, विघ्न हे येऊ नये यासाठी ती प्रयत्न करत असते. परंतु त्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आपल्याला काही ज्योतिषी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, जेणेकरून आपल्या प्रयत्नांना यश हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं घालू शकता. तिळाचं आणि मोहरीचं हे कोणतंच तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. यानंतर तुमच्याकडे चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी असेल तर ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या मुलांजवळ ठेवायचा आहे. मुलांना एका आसनावरती बसवायचं आहे. पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून मुलांना आसन द्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसायला लावायचं आहे. दिवा हा मुलांजवळ तुम्हाला ठेवायचा आहे.
यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 7 काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि 7 अखंड काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. या दोन्ही वस्तू तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. उतरवत असताना तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे. मी माझ्या मुलासाठी हा उपाय केला, माझ्या मुलाचे दोष निघून गेले आहेत, मुलाची प्रगती होत आहे, मुलांचा हट्टीपणा कमी झालेला आहे, असा सकारात्मक भाव ठेवून तुम्हाला या दोन वस्तू आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी ठेवायची आहेत आणि हा दिवा तिथून उचलून तुम्हाला घराच्या बाहेर जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. हा दिवा तुम्ही बाहेर ठेवल्यानंतर काही वेळाने ती कापराची वडी जी आहे तर ती पेट घेते आणि त्यासोबतच त्यामध्ये असणारे काळे उडीद आणि तीळ हे देखील जळून जातात. काळे उडीद आणि तीळ हे नजरदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर मग 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि दिवा हा देखील तुम्हाला वेगळा घ्यायचा आहे. म्हणजे 2 मुलं असेल तर 2 दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. एका मुलाचा हा उपाय करून झाला की दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे आणि हे दोन्ही दिवे घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. तुमचा मुलगा किंवा मुलगी ही बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून हा उपाय जो आहे तर तो करू शकता. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील इतर सदस्य देखील हा जो उपाय आहे तर हा करू शकता. हनुमान जयंती आहे आणि या दिवशी तर आपण मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होऊन मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुम्हाला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. हा लक्ष्मी अष्टाक्षरी मंत्र आहे. हा मंत्र जर आपण दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये म्हटला तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होते. म्हणून तुम्ही या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप हा नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.